एकोणसाठ एक नगराध्यक्ष आपल्या मनीषाताई वाळेकर आणि एकोणसाठ नगरसेवक टोटल साठ लोकांची टीम आहे साठ लोकांची मोठी टीम ही आपल्याला दोन तारखेला या अंबरनाथ वर विजयाचा भगवा फडकवून नगर परिषदेमध्ये वाजत गाजत पाठवायची आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला विनंती करायला आलोय आहे माझ्या लाडक्या बहिणींना खास करून मी राज्यभर फिरतोय पण सगळ्या सभांमध्ये लाडक्या बहिणींनी आनंद होतो काल मी सांगली विटा होतो रात्री दहा वाजले होते पण एकही लाडकी बहीण जागची हल्ली नाही थंडीचा थंडीच वातावरण होतो यावरून विधानसभेचं चित्र माझ्या डोळ्यासमोर येत तुम्ही ठरवलं होत की लाडक्या भावाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि त्याच्या बदल्यात मी ओवाळणी दिली परंतु भावाला देखील आशीर्वाद देण्याचं काम तुम्ही केलं विधानसभेमध्ये आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढ्या जागा नव्हत्या तेवढ्या आल्या दोनशे बत्तीस जागा आणि शिवसेनेच्या ऐंशी जागा लढवून साठ आमदार तुम्ही निवडून दिले इतिहास घडवला मी देखील सर्वसामान्य कुटुंबातून आलोय मी देखील एक शेतकरी कुटुंबातून आलोय मी गरिबी काय त्याची जाण मला आहे माझी आई पत्नी कशी महिन्याचं चा घर चालवायची काट कसर करायची मी पाहिलंय आणि ज्या दिवशी मी मुख्यमंत्री झालो त्या दिवशी मी निर्णय घेतला की या ठिकाणी आपल्या माता भगिनी लाडक्या बहिणींसाठी त्यांच्या कुटुंबाला आधार देण्यासाठी निर्णय घ्यायचा आणि मग त्यातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला कोणी yes, किती yes, काही yes, म्हणालो yes. <cringereso> तरी मी तुम्हाला सांगतो कोणी माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना हो कधी बंद होणार नाही हा तुमच्या भावाचा शब्द आणि हा एकदा शब्द देतो तो शब्द पूर्ण करतो मै एक बार कमिटमेंट कर करून सुद्धा साहेबांनी सांगितले आनंद गेर साहेबांनी सांगितले शब्द देताना दहा शंभर वेळा विचार शब्द दिला की माघार नाही आणि एकनाथ शिंदे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अंबरनाथ मध्ये वाळेकर आहेत मनीषा ताई आहेत सुनील आहे सगळे लोकांनी मिळून खासदार श्रीकांत शिंदे इकडे लक्ष देतात त्यामुळे मला आता चिंता कमी झाली आहे भरपूर कामं केली त्यांनी शिवमंदिर हा दिले अरे मी तर देण्याचं काम केलंय पण तुम्ही ते राबवण्याचं काम केलं ना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार आहेत आणि ते डॉक्टर पण आहे पण मी डॉक्टर नसलो तरी ऑपरेशन करतो छोटे मोठे दोन हजार बावीस ला असंच ऑपरेशन केलं या महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींच्या लाडक्या शेतकऱ्यांच मनातलं या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आम्ही आणलं विकासाची गंगा सुरू झाली विकास प्रकल्प पुढे गेले लोकाभिमुख कल्याणकारी योजनांची सांगड घातली लाडकी बहिणी योजना लेख लाडकी लखपती योजना एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत मुलींच उच्च शिक्षण मोफत आणि आपल्या नावासमोर वडिलांच नाव लिहित होतो आता आईचं पण नाव लिहायचा निर्णय एकनाथ शिंदेच्या सरकार मध्ये घेतला याचा अभिमान आहे मला आनंद आहे आम्ही टीम म्हणून काम केलं मी एकटाचा एकटा बडे जाऊपणा करत नाही आमची टीम म्हणून आम्ही काम केलं आणि या महाराष्ट्राला पुढं नेण्याचं काम केलं महाराष्ट्र सगळ्या क्षेत्रात नंबर एक आहे सगळ्या क्षेत्रात नंबर एक असलेलं राज्य महाराष्ट्र आणि म्हणून शासन आपल्या दारी बाबासाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो सरकार आम्ही लोकांच्या दारात नेलं शासन आपल्या दारी काय लाभार्थी पहिले नव्हते लाभ नव्हते योजना नव्हत्या कटकट नको चक्रा नको म्हणून सोडून द्यायचे योजना या एकनाथ शिंदेच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत आम्ही शासन लोकांच्या दारी नेलं चार कोटी लोकांनी त्याचा फायदा घेतला चार कोटी मी आठवण सांगतो एक शासन आपल्या दारी कोल्हापूर मध्ये एक मुलगी आली मुस्लिम मुलगी स्टेज वर तिच्या हातात एवढा छोटा बाळ होत मी बोल काय झालं काय अडचण आहे ते बोल इसका नाम दुआ आहे मी बोल क्या हुआ कुछ काम आहे कि आम्ही म्हणते तुम्ही मुख्यमंत्री असताना आप हो, मुख्यमंत्री मुख्यमंत्री होतो मी कोल्हापूरला शासन आपल्या दारी झालं मुख्यमंत्री सहायता निधि में से तीन करोड़ रुपए दिए ये मेरी बच्ची का ऑपरेशन हो गया इसकी जान बच गई इसलिए इसने मैं इसका नाम मैंने दुआ रख दिया मजा बहनी इकड़े समोर बसलेत मनु मैं सामगो इकड़ो को ना सभी लोगों सुन लो ये अभी दो तारीख को ऐसा नहीं करने का ऐसा बटन दबाने का आणि म्हणून हे अंबरनाथ हे शिवसेनेचा बाले किल्ला धर्मवीरांचा बाबासाहेबांचा साबीरबाईंचा आशीर्वाद आणि प्रेम असलेला बा, बाले किल्ला आणि म्हणून मी बोलत नाही मी काम करून दाखवतो काम बोलत आहे अंबरनाथचं काम बोलत आहे मी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना धन्यवाद त्यांनी एक व्हिजन ठेवून या ठिकाणी सर्व सहकार्यांना सोबत घेऊन या अंबरनाथचा सर्वांगीण विकास केला आहे मी आपल्याला सांगतो उरलेलं जे काम आहेत त्याला निधी कमी पडू देणार नाही हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे कारण एकनाथ शिंदे बोलत नाही एकनाथ शिंदे भर भरून देतो दोन्ही हाताने देणार आहे घेणार नाही आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींनी शेकडो हजारो लाखो राख्या मला बांधायला पाठवल्या हे नशीब आहे माझ नाव जाता कामाने ते नाव जपण्याचं काम तुझ्या एकनाथ शिंदेने केलंय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अनेक मंत्री मी सांभाळले मंत्री पद पण सगळ्यात मला आनंद कशात आहे कि या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मिळाल्याने ओळख सगळ्यात माझ्यासाठी मोठी आहे आणि म्हणून तुम्हाला मी एकच सांगेन तुम्ही सांगितलेलं मी सगळं करणार आणि सदैव तुमच्या सोबत आहे आणि मी एकच सांगतो ज्या उमेदवारांच्या मागे महिला मतपेटीत त्याचा नंबर पहिला नंबर एक आला पाहिजे येणार ना एक नंबर ना म्हणजे किती वर आहे आठवा नंबर आहे तो एक नंबर ला आले पाहिजे तिकडे एक नंबरच बटन <laughs> दाबा आपलं धनुष्यबान बघा बाकी काय बघू नका धनुष्यबान बघा बटन दाबा सोप काम आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो झाला विकास करूया विकास काम करू एक साथ अंबरनाथच्या मागे सदैव उभा आहे तुमचा एक ना। अंबरनाथच्या विकासाच्या प्रत्येक पायरीवर शिवसेनेचं नाव आहे प्रत्येक पायरीवर दीडशे कोटी रुपये खर्च करून अंबरनाथ शिव मंदिर परिसर सुशोभीकरण केलं काम सुरू आहे काशी कॉरिडॉरच्या धर्तीवर हा प्रकल्प उभा राहतोय हे काम कुणी केलं शिवसेनेने केलं अंबरनाथ ला, के ला। नाट्यगृह ना कोणी मानलं शिवसेनेने मानलं तुम्ही म्हणा श्रीकांत शिंदे हे मला हळूच बनताय श्रीकांत शिंदेने केलं पाणी पुरवठ्यासाठी एक्कावन्न कोटी कुणी आणले शिवसेनेने आणले अंबरनाथ शूटिंग रेंट कुणामुळे आली शिवसेनेमुळे एक लाख पुस्तकांचं शिवप्रेरणा ग्रंथालय कुणी केलं शिवसेनेने केलं नेहरू गार्डनचा पुनर्विकास कुणी केला शिवसेनेने केला स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी यूपीएससी युपीएससी सेंटर कोणी बांधलं उभारलं शिवसेनेने गाव देवी मैदानाचं सुशोभीकरण कुणी केलं शिवसेनेने किती वाचू आता वेळ पूर्णांक नाही अजून मला एक सभा आहे तिकड इस्ट मध्ये आणि म्हणून मी सांगतो या ठिकाणी विकासाची यादी भरपूर आहे शिवसेना म्हणजे शिवसेना म्हणजे विकास आणि शिवसेना म्हणजे प्रगती आणि म्हणून अंबरनाथ ना आपल्याला टेम्पल सिटी करायचं आहे अंबरनाथ फेस्टिवल जगभर प्रसिद्ध झाला शिव फेस्टिवल शीव मंदिर फेस्टिव्हल खासदारांनी सुरू केलेला जगात आंतरराष्ट्रीय दर्जाचे इथं लोक कलाकार आले सव्वीस मंदिराचा था जीर्णोद्धार केला म्हणून तर मी म्हणालो आपल्याला टेम्पल सिटी करायची आहे क्रीडा नगरी करायची आहे मल्टी लेवल पार्किंग करायची आहे नेवाळीचा डबल डेकर पूल करायचंय स्टेशन वायस ठाण्यासारखा सॅटिस करायचं आहे मेट्रो पाच आणि मेट्रो चौदाची काम वेगाने पुढे जात खासदार खासदार पुरावा करतात चिखलोली येथे दोन्ही मेट्रोच इंटिग्रेशन होईल खासदार आमदार वाळेकर आपल्या ताई सुनील हे सगळे लोक काम करतात अंबरनाथ बदलापूर मुंबई नवी मुंबईचा प्रवास सुपरफास्ट होईल आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो कि आता फक्त एकच करा अंबरनाथ काय अंबरनाथ ईस्ट अँड वेस्ट अंबरनाथ इज वेस्ट अंबरनाथ ईस्ट वेस्ट अंबरनाथ इज बेस्ट आहे ना चांगलं आहे ना वेस्ट वे? पण चांगलाय अजून आपल्याला बेस्ट आहे आणि म्हणून अंबरनाथचा मी आता बाकी काही जास्त बोलत नाही पण दोन डिसेंबरला हा शिवसेनेचा भान निघेल सुसाट आणि विरोधक होतील सपाटो शिवसेनेला मत म्हणजे विकासाला मत शिवसेनेला मत म्हणजे प्रगतीला मत निर्धार करा शिवसेना मजबूत करण्याचा निर्धार करा अंबरनाथच्या प्रगतीचा निर्धार करा शिवसेनेचा विचार जपण्याचा निर्धार करा अंबरनाथच्या समृद्धीचा आणि निर्धार करा या अंबरनाथ वर विकासाचा भगवा फडकवण्याचा <rearr ozone cleanup> जय हिंद जय महाराज आणि आता एकच सांगतो दोन तारखेला आपल्याला तीन मतं करायची आणि आता एक सांगतो दोन तारखेला आपल्याला तीन मतं करायची तीन मतं द्यायची आहे आता तीन मत देताना त्यांना धनुष्य बाण फक्त ना। नाव बिव शोधत बसू नका धनुष्यबाण बघा आणि बटन एक दाबा एका आणि तीन बटन दाबायचे धनुष्यबाणाची हे मात्र विसरू नका आणि एकदम असा दैदीप्यमान विजय साजरा करू ਇੰਦਰ ਦੇ ਲਈ ਇੱਕ ਨਾਸ਼ਿੰਦ ਵਿਜੇ ਸੋ ਸਾਧਨਾ ਕਰੇਲਾ ਅੰਬਰਨਾਥ ਮ리에 ਆਲੇਸ਼ਾ ਰਾਮ